बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नानाया परी, केली आरास नानाया परी. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. असा शिवाजीचा शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असा शिवाजीचा शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा मोत्याने गुंफिल्या तारा, जशा मोत्याने गुंफिल्या तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करून शिन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी सेना बाळाला दंग, पाहुनी सेना बाळाला दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यार राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी गोलमाळी केली आरास लावून केळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
13व्या
दिवशी मंदिरी पाळणा बांधुनी रेशीम दोरी, पाळणा बांधुनी रेशीम दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावूनी ध्वजा,
शहाजी राजांना जमवल्या
फौजा, शहाजी राजाने जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारी करुणी साजे, बाळ अंबारी करुणी साजे. संगे सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो.
16व्या
दिवशी 16वा केला, रामदास संगे विद्या बोलला, रामदास संगे विद्या बोलला. शिवाजी राजाचा पाळणा गायला, जो बाळा जो जो रे जो. शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
कृष्णाचं काही येत नाही मला.
पाचव्या
आता एक दोन म्हटलं ना?
एक झाले.
एकच झाला 16 यांचा.
पहिल्या दिवशी जन्मले
बाळ, कळस सोन्याचा देते कवान. कृष्ण जन्मला केसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरीस रंग, रूप सावळे गोरीस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली नाही, अनुसयाने वाजवली टाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा बेन, लिंबू नारळ देवीला फोडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्हा बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा, राधा कृष्णाला घालती वारा. यशोदा यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महार, सोनेरी मंडप लाल यशोदा, सोनेरी मंडप लाल यशोदा. मांडीवरी कृष्ण डोले, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. मांडीवर श्रीकृष्ण डोळा, जो बाळा जो जो रे जो.